नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करीत आहे. kadamancha vikas kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. आज आहे dahihandi सराव शिबीर आणि नारळ फोडायची स्पर्धा आहे संकल्प मित्र मंडळातर्फे. ची तयारी सुरू आहे dahihandi सराव शिबीर आणि ते आता जवळजवळ 10-20 पथके येतील आणि कार्यक्रमाला सुरुवात होईल. त्याचबरोबर नारळ फोडायची स्पर्धा देखील असणार आहे. महेश, 5 तर लावायचे, 5 तर आपले लावणार, 5 एकटे फक्त. हा तयार आहेत सगळे. हा प्रशांत, 5 5 5 तर लावायचे ना, 10 तर लावायचे. मंडळाचे सर्व कार्यकर्त्यांनी नारळ वाढवून कार्यक्रम केला. संदीप फुल धमाल भाई. नारळ फोडायची स्पर्धा सुरू होते, जिंकणार ना यावेळेस? किती नारळ जिंकणार? हा, नारळ आपला इथला आहे. हा घरातून नाही आणला ना, नारळ घरातून नाही आणला ना. हा जो घरातून आणणार तो बाद.
नारळीपोर्णिमेमध्ये नारळ फोडण्याची स्पर्धा व त्या दिवशी त्या शुभ मुहूर्तावर दहीहंडीचा सराव शिबीर ही इथे सुरू करण्यात येत आहे. कार्यकर्त्यांना शक्ती दे आणि तुझा आशीर्वाद दे महाराजा.
होय महाराजा, होय महाराजा.
कदमवाडीच्या महाराजांचा.
संकल्प मित्र मंडळ आयोजित सालाबादप्रमाणे नारळी पौर्णिमेनिमित्त नारळ फोडायची स्पर्धा व dahihandi सराव शिबीर हे थोड्याच वेळात इथे सुरू होत आहे. सर्व वस्तीतील नारळ फोडणाऱ्या स्पर्धकांसाठी सूचना, ज्यांना नारळ फोडी स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे त्याने इथे येऊन संकल्प मित्र मंडळाशी संपर्क साधावा. त्याचबरोबर जी गोविंदा पथकं इथे सराव शिबिराला आपली सलामी देण्यासाठी येणार आहे, सर्व स्पर्धकांना व सर्व गोविंदा पथकांना इथे आग्रहाचं निमंत्रण.
रक्षा आले आहेत, धर्मरक्षा. आपण बहीण भावाला बांधते, इथे भाऊ भावाला बांधतोय, धर्माचं रक्षण करणार. धर्मरक्षा बांधण्यात येत आहे. आज बहीण भावाला राखी बांधते, पण आमच्याकडे भाऊ भावाला बांधतोय, कारण बंधू आहोत आपण आणि ह्या हिंदू राष्ट्राचे, हिंदू धर्माचे रक्षण करण्यासाठी तू कटिबद्ध आहेस. ही रक्षा बांधून आम्ही अशा संदेश सर्व बंधूंपर्यंत पोहोचवतो.
हिंदू धर्माची पवित्र रक्षा हातामध्ये बांधून घ्यायची आहे.
आणि ही जी आहे ही धर्मरक्षा आहे. दिसायला तुम्हाला एक छोटासा गोंडा वाटतोय, परंतु त्याच्यामागे जे आमचा संदेश पूर्ण हिंदुस्थानात पोहोचवला जातोय तो म्हणजे तुम्ही देशाच्या रक्षणासाठी, धर्माच्या रक्षणासाठी कटिबद्ध आहात. आणि रक्षाबंधनाच्या निमित्ताने संकल्प मित्र मंडळ इथे रक्षाबंधन म्हणजे हे धर्मरक्षा, तसेच नारळ फोडायची स्पर्धा आणि dahihandi सराव शिबीर असे तिन्ही कार्यक्रम एकत्र करतोय आणि चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
स्वप्नील शापूरकर आणि सर्व कार्यकर्त्यांनी इथे जमा असलेल्या सर्व हिंदू बांधवांना धर्मरक्षा बांधायची आहे. आपल्या पवित्र हिंदू धर्माचं रक्षण.
धर्मरक्षा देश के लिए, धर्म के लिए काम करो. आणि dahihandi पथक इथे आलेलं आहे. सर्वप्रथम dahihandi पथक आलेलं आहे. काय रे, पथकाचं नाव काय आहे? श्रीराम गोविंदा पथक. कुठून? सागबाग. कुठून? मरोळ पाईपलाईन, मरोळ पाईपलाईन, रामलीला मैदान.
रामलीला मैदान.
धर्मरक्षा आहे. काय आहे? संघाची राखी धर्मरक्षा आहे. हिंदू धर्म के लिए आप कटिबद्ध हो, धर्म राष्ट्र की रक्षा के लिए. हा एक मिनिट. हा ए
छोटी मुलं, मोठी मुलं, गोविंदा पथक, सर्व महिलांना सुद्धा राखी द्या.
असं दाखव.
मागे मागे अजून.
सुंदर सुंदर प्रकारे 1, 2, 3,
1, 2, 3 आणि 4 आणि पाचवा, 5 तर 1, 2, 3, 4, 5, 2, 3.
श्रीराम गोविंदा पथक यांनी 5 थर लावलेले आहेत. त्यांचे खूप खूप अभिनंदन.
आणि नारळाची जबाबदारी राजेश्वर आली आहे. 30 रुपये एक नारळ, 30 रुपये नारळ, 30 रुपये, 30 रुपये नारळ. बाहेरून आणला तो भात. हे माझे 10 दे परत. आणि नारळ घेतले जातात. नारळ परत नारळ नाही भारी नारळ, नारळ फोडायची स्पर्धा. कसा आहे नारळ? अरे पैसे नाही रे, कडक आहे का नरम आहे? एक नंबर वारेक, लवकर नाही फुटला पाहिजे. एकावर 35 नारळ आले पाहिजेत. आणि भाई पाटील भाव आलाय आपला. हे पाटील भाव आलाय, पाटील भाव. ए नारळ फोडायचे ना? हा, एक नंबर. गौरव पण आलाय. आता पण स्टार्ट. आणि शुभारंभ होतोय. ए ए चिंदरकर, ए चिंदरकर, मोरया. ए चिंदरकर, अरे हा गेला कुठे? हे पकड जरा. नारळ फोडायची स्पर्धा सुरू झालेली आहे आणि आपला स्वप्नील आणि सचिन यांच्यात चुरस चालली आहे. आणि गेला कोण फुटला? अरे यार, आणि स्वप्नीलचा नारळ फुटलेला आहे.
आणि दुसरं पथक आलं इथे आणि दुसरं पथक इथे हंडी लावतोय. आणि हे दहीहंडी सर्व पथक. आणि पावसाला थोडी थोडी सुरुवात झाली इथे दिसते बघा. आणि पाऊस एक नंबर पाऊस. पुढची तार बघ रे, 1 2 3 4 आणि पाचवा थर. 5 थर लागलेले आहेत, ऐकून 5 थर लागले आणि हा एक्का उभा राहिला आहे पाचव्या थराला. एक नंबर भावा, एक नंबर. सुंदर सुंदर असं पथक इथे उभं केलंय.
सुंदर प्रकारे सलामी दिलेली आहे या पथकाने. काय नाव यांचं, काय नाव? ओम साई एकविरा पथकाला खूप खूप शुभेच्छा दहीहंडीसाठी.
सुंदर उतराय, चढायचा चालला तसा उतरला पण सुंदर एकदम. काही घाई गडबड न करता न पडता सुंदर असं 5 थर लागलेत, 5 थर.
आहे आणि पुढचे स्पर्धक आहेत सचिन वारीक.
आणि सन्मान चिन्ह घेऊन जाणार उमेश राणे आले. आणि या भाईने भरपूर नारळ फोडलेत.
चला, पाऊस देखील आपल्या या स्पर्धेचं स्वागत करण्यासाठी जोरात आलेला आहे.
भारी एक नंबर पाऊस आलाय, पावसाला सुरुवात झाली. बोलो गणपती बाप्पा.
मोरया कदमवाडीच्या महाराजांचा. आणि ही
हा, एका नारळावर जास्तीत जास्त रेकॉर्ड करायचा आपल्याला.
जो एका नारळावर जास्तीत जास्त नारळ फोडेल 501 रुपये इनाम आणि फोडलेले सर्व नारळ मिळतील.
हा, इकडचा रेकॉर्ड इकडचा ना, हे इकडचा 21 नारळाचा रेकॉर्ड आहे एका नारळावर.
त्याच्यानंतर 2 नंबरला 4 नारळ फुटलेले आहेत.
हा गेल्या वर्षी छोटे छोटे बाल आले, छोटे छोटे बाल आहेत, दहीहंडीला उत्सुक आहेत खूप आणि उत्साह बघा त्यांच्यामध्ये, लय भारी उत्साह आहे.
कार्यकर्त्यांनी 2 मध्ये
तू टॉपला आहे, टॉपला आहे. एक्का एक नंबर, भारी एक नंबर. एक्का तू आहे. अरे सही सही, एक नंबर.
तुषारनगर यांनी थर लावायला सुरुवात केलेली आहे. 5 थर सुंदर सुंदर पटापट थर लावत आहेत. खूप चांगली प्रॅक्टिस झालेली आहे यांची आणि 3 थर लावून झालेले आहेत आणि हा चौथा थर चढत आहे. त्याला टक्कर द्यायला कोण आहे का अजून? आणि श्री साई बाल गोविंदा पथक साईबाबा नगर, छोटे छोटे गोविंदा यांच्या मंडळातर्फे अभिनंदन. या चला 5 थर लावला तर तुम्हाला 5 थर तर तुम्हाला ट्रॉफी मिळेल. 1, 2, 3, 4, पकडा, 4 4 पकडा पकडा जरा. गणेश दोडिया याने एका नारळावरती 7 नारळ फोडलेल्याचा रेकॉर्ड केलाय. त्याचा रेकॉर्ड तोडण्यासाठी कोण येणार असेल, इथे नारळ ठेवलेले आहेत. 30 रुपयाला एक नारळ आहे, तो नारळ घ्या आणि स्पर्धेत भाग घ्या. पहिल्या नंबरला 501 रुपये बक्षीस आहे आणि दुसऱ्या नंबरला 351 रुपये. बा ये.
ही बाय आली, वाय आली, बाय आली. 7 नारळ फुटलेत.
हा, 1 नंबर जयेश दोडिया, 2 नंबर 4 नारळ उमेश राणे. 2 नंबरवर मी आहे, बघू माझा नंबर. आणि एक जण आहे वैभव शिंदे. दोन जणांनी 4 नारळ फोडले आहेत. ए रे रे, क्रॅक झाला म्हणजे फुटला, क्रॅक झाला म्हणजे फुटला. आणि प्रियांका कदम गतवर्षीची विजेती नारळ फोडायला आलेली आहे आणि महिला स्पर्धक इथे भाग घ्यायला उतरलेली आहे.
ए नारळ चेक करते.
तिचं हार्दिक हार्दिक स्वागत.
ए रेशमा चेहरा दाखव ना. हा
शबाश. एक महिला स्पर्धेमध्ये उतरलेली आहे जिने एके वर्षीचं प्रथम क्रमांक मिळवलेला आहे, प्रियांका कदम.
बांगडी मागे, बांगडी, बांगडी मागे, बांगडी, ए बांगडी मागे घे.
शबाश. आणि तिला पहिला
चला नारळ फोड, नारळ नाही फोडत. चला नारळ फोडूया. अरे बंधू नारळ फोड चल. अरे नारळ नारळ फोडा बोलली स्पर्धा आहे.
कृष्णानगर गोविंदा पथक, कृष्णानगर गोविंदा पथकाने 5 थर लावले, पण तुम्हाला सन्मान चिन्ह मिळणार.
हा चॅम्पियन हरली. नारळ एक नारळ माझे पैसे जातात, बस झालं.
त्याच्या अगोदर भगव्या राख्या, आपल्या धर्माच्या रक्षणाच्या राख्या बांधून घ्या.
नारळाचा भाव वाढलाय, 30 रुपये झालाय.
सर्वांनी बांधा आणि बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आवाज नाही येणार, मोठ्याने बोला.
आपल्या हिंदुस्थानाच्या, भारत मातेच्या आणि हिंदू धर्माच्या रक्षणाची रक्षा हातामध्ये बांधा.
ऐसा कुछ नहीं, हम लोग खेला ना फिर भी बस हो गया. रेकॉर्डवर रेकॉर्ड होतोय, रेकॉर्ड होतोय, रेकॉर्ड. किती 10 झाले ना? 10 झाले ना किती?
हॅलो, कार्यक्रम संपेपर्यंत
बघू. हा, नारळ कोणाचा तरी फुटलेला आहे. दोघांमध्ये कोणाचा तरी फुटलाय. परत चेक करा दोघांनी. नाही का? नाही नाही.
नाही नाही, दोन्ही नारळ आता कडक झालेले आहेत.
गेला गेला गेला.
गेला काय? सेकंड नंबर कोण? उमेश राणे second number. चला आता
Last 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 last.
ये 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 सेकंड नंबर झाले आता दोघांचं.
First and second, first and second prize.
एक नंबर 11 11 नारळ फोडलेले आहेत.
हे 11, एक 5 वाला, एक 11. आवाज गेला 12वा.
जेडी जेडी जेडीवाल्यांनी ठरव, चला घ्या, चला फटाफट लवकर जेडी.
जडे एक नंबर, एक नंबर. 12 12 नारळ.
हा
हा हा आहे 12 नंबर, 12 नारळ फर्स्ट पहिला.
जयेश दोडिया यांनी नारळ फोडायची स्पर्धा जिंकलेली आहे. एका नारळावर त्यांनी 11 नारळ फोडलेले आहेत.
12 12 12
संकल्प नाही ना, पण त्याच्यावर कुठे फोडला?
ह्याच्यावर 12.
12 नारळ, 12 नारळ फोडले. संकल्प मित्र मंडळातर्फे 501 रुपयाचं इनाम त्यांना देण्यात आहे. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा.
ए मोरया. आणि हे दोडिया दोडिया विजेते झालेत.
संदीप कदम यांच्या हस्ते नारळ फोडायच्या स्पर्धेचं बक्षीस देण्यात येत आहे.
आणि
एका नारळावर 12 नारळ फोडणारा जयेश दोडिया याला 501 रुपयाचा मंडळातर्फे. द्वितीय क्रमांक वैभव शिंदे यांना द्वितीय क्रमांक मिळालेला आहे आणि त्यांना बक्षीस देण्यासाठी येत आहे
अरे दादू, अरे वड्या वड्या.
भवन देसाई द्वितीय क्रमांक येत आहे.
ए भवनला मिळाला.
नारळ फोडायचा द्वितीय क्रमांक वैभव शिंदे यांचं बक्षीस आहे 351 रुपये. प्रसाद यादव साहेब इथे आलेले आहेत. आपले भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते निलेश राणे यांचे ते खास मीडिया नारायण राणे साहेब, खासदार नारायण राणे साहेब यांचे मीडिया सचिव जे आहेत, मीडिया प्रभारी प्रसाद यादव आलेले आहेत. संकल्प मित्र मंडळातर्फे त्यांचं खूप खूप स्वागत आणि त्या यादव साहेबांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करत आहे. कार्यकर्त्यांनी रस्ता मोकळा करून द्या, रस्ता मोकळा करून द्या. बँजोवाले इतक्यात वाजवू नका, जरा थांबा, आता उशीर झालाय, जरा आधी पटापट होऊन जाऊ दे, नंतर वाजवा. आणि वाजवला तर लगेच 1 मिनिट वाजवून बंद करायचं, 1 मिनिटाची क्लिप वाजवून नंतर आणि लगेच बंद करायचं, 1 मिनिटाची क्लिप वाजवायची. हर हर महादेव गोविंदा पथक यांनी थर लावलेले आहेत.
यांनी थर लावायला सुरुवात केलेली आहे. शिवशक्ती गोविंदा पथकाने पटापट 4 थर लावलेले आहेत. चांगली प्रॅक्टिस झालेली आहे. अजून गोविंदाला 8 दिवस बाकी आहे, तोपर्यंत चांगली प्रॅक्टिस करून घ्या. आपलं मंडळातर्फे अभिनंदन. शिवशक्ती गोविंदा पथकाने कडक 5 थर लावलेले आहेत. अभिनंदन, अभिनंदन. जय श्रीराम.
हे शूट कर ना, खोल खोल खोल, कॅमेरा खोल, उभा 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 शूट कर.
कार्यकर्त्यांनी रस्ता मोकळा ठेवा, रस्त्यावर गाड्या आणल्या नाही पाहिजेत, कोणाचीही गाडी आणली नाही पाहिजे.
काय बघा, चिखल पण टायमावर.
श्री साई गोविंदा पथक आरे यांनी पटापट 4 थर उभे केलेले आहेत. चांगली चांगली प्रॅक्टिस त्यांनी केलेली आहे. सुंदर पाचवा थर, पाचव्या थरावर हा छोटा एक्का बाल गोविंदा पाचव्या थरावर चढत आहे आणि त्याला खांद्यावर घेण्यासाठी सहावा गोविंदा आणि हे 6 थर कडक 6 थर लागलेले आहेत.
1 2 3 4 5 6, सही आहे.
अभिनंदन संकल्प मित्र मंडळातर्फे श्री साई गोविंदा पथकाचं अभिनंदन.
जय श्रीराम.
त्यांनी कडक 6 थर लावलेले आहेत. अभिनंदन,
एक नंबर.
अभिनंदन.
हा कार्यक्रम फक्त गोविंदा पथकांना उत्साह देण्यासाठी असतो आणि 6 थर लावलेत. उत्स्फूर्त असं अभिनंदन ह्या मंडळाचे. मित्रांनो, सर्व dahihandi पथकांना गोविंदाच्या हार्दिक शुभेच्छा. असे 6, 7, 8 थर लावत जा. आणि संकल्प मित्रमंडळाचा ह्या कार्यक्रम जो आहे हा यशस्वी झाला आहे असं मानतो आणि पुढच्या ब्लॉगला पुन्हा भेटू. जय श्रीराम.